नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच तरुण पिढीमध्ये आजकाल पिंपल्स मोठ्या प्रमाणात दिसून येत असतात, त्यामुळे ते त्रस्त असतात व त्यांच्या पिंपल्समुळे त्यांचा चेहरा हा विद्रूप दिसायला लागतो, कुरूप दिसायला लागतो. यामुळे त्यांच्यातील आत्मविश्वास हा कुठेतरी कमी झाल्यासारखा त्यांना वाटतो. मी आज तुम्हाला एक असा घरगुती उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स किंवा मुरूम्स पूर्णपणे नाहीसे होऊन तुमचा चेहरा हा आधीसारखा सुंदर होईल व तजेलदार होईल. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फार काही खर्च करावा लागणार नाही. हा अत्यंत कमी अशा अल्प अशा खर्चामध्ये होणारा उपाय आहे. तर बंधू आणि भगिनींनो, बरेचदा आपल्याला पिंपल्स होतात तेव्हा आपल्या पिंपल्समध्ये पसही होत असतो व ते दुखतही असतात. जेव्हा हे पसतात तेव्हा तिथे एक छोटासा काळासा डाग पडत असतो व की कधी कधी त्याच्यामध्ये असे छोटे छोटे होल्स होत असतात की ज्यामुळे चेहरा हा विद्रूप दिसायला लागतो, कुरूप दिसायला लागतो. बऱ्याच मुला मुलींना यामुळे हे त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्यासारखा वाटते किंवा कमी होत असतो. म्हणून बंधू आणि भगिनींनो, हा उपाय तुम्हाला अत्यंत कमी अशा खर्चामध्ये उपलब्ध होणार आहे. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय एवढा कारगर आहे की ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स पूर्णपणे नाहीसे होऊ शकतात. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय करण्याकरिता तुम्हाला फार असा खर्च करावा लागत नाही. बरेचदा आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेत असतो व त्यांच्याकडून क्रीम्स किंवा काही औषध लिहून घेत असतो. बरेचदा या औषधामुळे देखील पिंपल्स पूर्णपणे जात नाही. बरेचदा या पिंपल्स कधीकधी औषधांचं देखील साईड इफेक्ट होऊन आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स जास्त होत असतात व त्यामुळे आपण जास्त त्रस्त होत असतो. तर बंधू आणि भगिनींनो, या पिंपल्सवरती तुम्हाला एक अत्यंत स्वस्त असा घरेलू उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे की जो डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय देखील करू शकतो व त्याच्यासाठी खूप असा खर्च लागत नाही. बंधू आणि भगिनींनो, हा उपाय तुम्ही अत्यंत कमी अशा खर्चात करू शकता. हा उपाय करण्यासाठी किचनमध्ये म्हणजे स्वयंपाक रूममध्ये उपलब्ध असलेल्या छोट्याशा साहित्याचा यामध्ये वापर करावा लागतो. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 ते 4 रुपये खर्च येत असतो. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय तुम्ही सतत केल्यास तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स पूर्णपणे नाहीसे होऊन तुमचा चेहरा पहिलेसारखा सुंदर आणि तजेलदार होऊ शकतो. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला असं फार असा खर्चही देखील लागत नाही. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे 3 साहित्य लागणार आहे. ते तुमच्या घरात सहज उपलब्ध होत असते, ते प्रत्येकाच्या घरीच असते. तर बंधू आणि भगिनींनो, यासाठी तुम्हाला लागणार आहे गरम असे पाणी जे आपल्या चेहऱ्याला किंवा आपल्या शरीराला सहन होईल एवढे गरम पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चम्मच एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे आहे. ते तुम्हाला सहन होईल एवढेच गरम करायचे आहे की ते कुठेही लावले तरी तुमच्या चेहऱ्याला लावले तरी तुमच्या चेहऱ्याला ते पाणी सहन होईल एवढेच घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये एक चम्मच असं खाण्याचं मीठ घ्यायचं आहे. ते मीठ त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. ढवळल्यानंतर ते पाणी आणि मीठ एकजीव होईल तेव्हा त्यामध्ये एखादा छोटासा कॉटनचा तुकडा पाण्यामध्ये घेऊन तो बुडवून तो असा कॉटनचा तुकडा घ्यायचा आहे. तो अशा मिठाच्या पाण्यामध्ये हे बुडवून घ्यायचा आहे व त्या पाण्यामध्ये असं लावून तो पाणी आपल्या जिथे पिंपल्स आहे तिथे असं असं लावायचं आहे किंवा असं चोळायचं आहे की हे पाणी एवढंच आपल्या चेहऱ्याला सहन होईल किंवा आपल्याला सहन होईल असंच लावायचं आहे. यामुळे हा उपाय तुम्हाला दिवसातून कमीत कमी 3 ते 4दा करायचा आहे. या पाण्यामध्ये अजून काहीही मिक्स करायचं नाही आहे. हा पाणी असंच लावायचं आहे. त्याला प्रत्येकदा जेव्हा लावायचं आहे तेव्हा थोडासा हलकं जेव्हा आपल्याला सहन होईल एवढं गरम करून घ्यायचं आहे आणि ते पाणी तुमच्या चेहऱ्यावरती जिथे जिथे पिंपल्स आहे तिथे तिथे लावायचं आहे. हा पाणी दिवसातून 3 ते 4दा लावायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला 4 ते 8 दिवस करायचा आहे. या उपायाने तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल 100% जातात. हा माझा खात्रीशीर उपाय आहे, कारण हा उपाय मी पण वापरलेला आहे. यामुळे माझ्या चेहऱ्यावरचे देखील पिंपल्स गेलेले आहे. आज तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती एकही पिंपल्स दिसणार नाही. माझ्या चेहऱ्यावरती आधीच पिंपल्स यायचे, परंतु हा उपाय केल्यापासून माझ्या चेहऱ्यावर देखील पिंपल्स येत नाही. तर बंधू आणि भगिनींनो, हा उपाय 100% कारगर असा आहे आणि तो तुम्ही वापरावा असं मला वाटते, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास तयार केलेला आहे. तर बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे अजिबात विसरू नका. धन्यवाद.